बऱ्याच दिवसापासून पडलेला एक प्रश्न आणि तोच प्रश्न आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी एक जवळची मैत्रीण म्हणून आपण मैत्रिणीसमोर बोलत असताना कसलाच विचार करत नाही, आपल्यालासुद्धा काही वाटतसुद्धा नाही. तसंच आज मी तुम्हाला एक माझी जवळची मैत्रीण मानते आणि त्या मैत्रिणीसोबत माझ्या मनातलं जे काय आहे ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ते तुम्हाला कसं वाटतं आणि तुमच्यासोबतही असं घडतं का, हे मला अगदी तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. नमस्कार, मी कावेरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्याच समोर एक बेल आयकॉन असतं ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. काम, मुलं, जबाबदाऱ्या एवढ्या संसारामध्ये बिझी झालो आहे आपण की काही कळतच नाही काय करायचं काय नाही आपल्याला, हेच आपण विसरून चाललो आहे. असं तर होत नाही ना? खरंच कामाचा एवढा ताण आहे की त्यामध्ये आपण काय करणार आहोत हेच विसरत चाललं आहे. अगदी बघितला तर हेच शेवटी आपण एक प्रश्न पडत असतो की आपण ठरवतो खूप काही की आता नवीन वर्ष येऊन गेलं, अगदी जवळ त्याला 8-10 दिवस तरी आरामात ओलांडतायत आणि त्याच्यामध्ये आपण आपल्या मनात असतं की आपण खूप काही करायचं, येणारा खूप मोटिवेशन घेत असतो इकडून बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून, पुस्तकाच्या, अगदी सोशल मीडियावर बरेच प्लॅटफॉर्म आहेत त्या त्या माध्यमातून, ज्यांना जसं सोयीस्कर पडतं त्या त्या माध्यमातून आपण घेत असतो आणि खूप काही असं ठरवत असतो की आपल्याला हे अचीव करायचं आहे या वर्षामध्ये. असं बरेच प्रत्येकाचे प्रत्येक वेगवेगळे गोल्स असतात आणि तसंच माझंसुद्धा. खरंच मी कन्सिस्टन्सी का ठेवत नाही आहे हा मलाच प्रश्न पडत असतो. खरंच मी खूप वेळ स्वतःला देत नाही आहे का? स्वतःला करिअर नाही आहे का? अगदी वय कितीही असो पण काम करणं तर खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला यंग राहण्यासाठी, आपल्याला आपली तब्येत सांभाळण्यासाठी कुठलंही काम करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यातून अगदी आपल्याला पैसे मिळो अथवा ना मिळो याचा विचार कधीच करायचा नसतो आणि त्यासाठी आपल्याला भरपूर असं काम करायचं असतं आणि तेच आपल्यासाठी होत नाही आहे तर काय करायचं मग? किंवा त्याच्यासाठी अजून एक प्रश्न पडतो की मी कमी पडते आहे का? खरंच माझ्याकडे काही नाही आहे का? असंख्य प्रश्न असं माझ्यासारखे अनेक गृहिणी आहेत त्यांनासुद्धा पडतात का, असाही मला प्रश्न पडतो. किंवा त्यांच्यासोबतही असं होतं का?
माझ्या व्हिडिओतून मी बऱ्याच वेळा बोललेली आहे की मी कन्सिस्टन्सी ठेवते, व्हिडिओ दररोज अपलोड करत जाईन, पण ते काही होतच नाही आहे. मी खूप ट्राय केलं, पण काय करायचं काय नाही यामध्ये आपण आपला वेळ कुठे चालला आहे याची अजिबातच कल्पना नाही आहे. आता अशी वेळ आली आहे का असं समजायला हरकत नाही आहे का? एवढ्या जबाबदाऱ्या सांभाळत आपलं स्वत्वाची जाणीव नाही आहे का? आपलं व्यक्तिमत्व आपल्याला सांभाळायचं नाही आहे का? आपलं व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या पूर्ण फॅमिलीचं व्यक्तिमत्व असतं. घरामध्ये जी बाई असते ती काय करते यावर पूर्ण फॅमिली डिपेंड असतं, कारण पूर्ण घरामध्ये घराची पूर्ण जिम्मेदारी सगळी ही आपली असते. आपलं व्यक्तिमत्व भारदस्त करून घेणं म्हणजे पूर्ण फॅमिलीला भारदस्त करणं हे नाही आहे का? हे कमीपणा आहे का? यामध्ये वेळ चालला आहे का? ह्या सगळ्या असंख्य प्रश्न असे माझ्या मनामध्ये दररोज येत असतात. आणि त्यासोबतच आपण आपली जी जागा असते तिला आपण सोडून काही करूच शकत नाही असं तर नाही ना? एक आई म्हणून घरामध्ये आपण जेवढ्या जबाबदाऱ्या असतात तेवढ्या दररोज अशी वेगवेगळी जबाबदारी असते. आज पूर्ण पडलेली असते तर उद्या दुसरी पडलेली असते. असं असंख्य प्रश्न आपल्याकडे, असंख्य जबाबदाऱ्या, असंख्य प्रश्न, लाईफ ही अशीच असते. आणि त्यातूनच मी असं कुठंतरी वाचलेलं आहे की मार्ग काढायचा असतो आणि त्या मार्गातूनच एक यावरून मला एक छान कविता आठवते. जीवन ही एक जलक्रीडा आहे. पोहत असताना पाण्याची खोली पाहावी. पोहत असताना पाण्यातील पाषाणांची उंची पाहावी. हात पाय कसे हलवावे व पाणी मागे कसे सारावे हे पाहावे. पोहत असताना मगरमच्छ सापडले व ते पायाला धरले तर त्यापासून सुटका कशी करावी हे बघावे. पोहत असताना येणाऱ्या जहाजांना दुसऱ्यासाठी सोडावे. बुडणाऱ्याला हात द्यावा. पाण्यात जास्त वेळ थांबू नये. लागेल तेवढेच पाणी प्यावे, बाकीचे पाणी मागे सारावे. पोहत असताना डोके वर राहावे. पाण्यामध्ये राहून पाण्याचा आधार घेऊन पाण्यातून बाहेर पडावे. यालाच जलक्रीडा असे म्हणतात. ही जलक्रीडा ज्याला खेळता येते त्याला जीवनाचे सामर्थ्य कळतो. हे खरे जीवन जगता येते. आणि आजचं धावपळीचं जीवन हे आपलं असंच झालेलं आहे. प्रत्येक जबाबदारी, प्रत्येक काम हे आपल्या मागे असंच आहे. आणि ते ज्याला जमतं तो कुठलंही काम असो, वाटलं सो यूट्यूबवर असो किंवा कुठल्याही क्षेत्रातला असो, ते त्यालाच येतं म्हणायला खरंच काही हरकत नाही आहे. मी माझा मोठेपणा सांगत नाही आहे. खरंच काम असो किंवा कुठलंही काही असो, ते ज्याला येतं तो कुठलंही क्षेत्र असो, तो पुढे नक्की जातोच. या सगळ्या जबाबदारीसोबतच आपण आपलं व्यक्तिमत्वसुद्धा खुलवूया आणि जेव्हा वेळ मिळाला तेव्हा आपल्या कामातून, आपल्या सर्व घरातून, संसारातून, आपल्या मुलांबाळासोबतच असे आपल्याला जे आवडतात ते कामं करून आपण मग्न राहूया असं मला वाटतं. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.